नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण इंटरेस्टिंग होणार आहे, स्पेशल होणार आहे, हटके होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता की नेमकं गाडी चढ उतारावरती थांबल्यानंतर काय करायचं, असा प्रश्न विचारलेला होता. मी उत्तर दिलं की सोपं आहे, चढ उताराला ज्यावेळेसनं पण अशी गाडी कुठे तुमची थांबते, रानामाळावर असेल किंवा इतर ठिकाणी घाट सेक्शन असतील, टर्निंग पॉईंट असतील, गाडीचा काय प्रॉब्लेम आलेला आहे, गाडी साईडला घेतलेली आहे, त्यावेळेसनं गाडीचा जो हँडब्रेक असतो ना तो वरती ओढायला कधीही विसरू नका. गाडी ज्यावेळेसनं हँडब्रेकला लावता, हँडब्रेक वरती ओढता, त्यावेळेसनं गाडी पुढे पण जात नाही आणि पाठीमागे पण जात नाही. तर ते कसं करायचं, तर ते मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो. हा गाडीचा हँडब्रेक आहे, हा ब्रेक फक्त असा एवढा वरती ओढायचा आहे तुम्हाला. तर आता वरती ओढल्यानंतर आपण जरा रिलॅक्स होऊया. आता आपण रिलॅक्स झालो. तर अजून एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला समजून सांगणार आहे की मला बरीच लोकं ओळखीचे असतील किंवा मित्र असतील की मला बोलवतात, आपल्याला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, ड्रायव्हर नाही आहे, तर मग मी जात असतो. म्हणजे मला वेळ असल्यानंतर मी जातोच नक्की. त्यावेळेस ना मी वेगवेगळ्या स्वरूपाच्या गाड्या चालवत असतो. स्विफ्ट असेल, टाटा नेक्सॉन असेल, इनोवा असेल, स्कॉर्पिओ असेल. तर प्रत्येक गाड्यांचं टेक्निक थोडंसं तंत्रज्ञान वेगळं असतं, लक्षात घ्या. तर ही आहे स्कॉर्पिओ आहे, चांगल्या कंडिशनमधली आहे, गाडी चांगली आहे, मला चालवायला चांगलं वाटलं. पण ज्यावेळेसनं पण मी पहिल्या स्टार्टिंगला गाडीमध्ये बसलो, गाडीची चावी स्टार्ट केली, इंधन बऱ्यापैकी आहे हे माझ्या लक्षात आलं. तर म्हणलं आता चला पुढे जाऊन अजून थोडंसं पेट्रोल पंपावरती 300 रुपयाचं इंधन टाकलं. तर त्या टायमिंगला मी काय बघितलं की गाडीमध्ये अशी बॉटल पडलेली आहे, ही बघितलं. तर ही जी बॉटल अशी गाडीमध्ये पडलेली होती ती चुकीची पद्धत आहे, लक्षात घ्या. किंवा आता ही लेफ्ट साईडला होती, लक्षात घ्या तुम्ही, आता लेफ्ट साईडला होती. समजा हीच बॉटल जर अशी राईट साईडला जर पडलेली असेल तर काय करायचं? ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण आहे, लक्षात घ्या. आणि ही हळूहळू हळूहळू धीम्या गतीनं, काय सांगता येत नाही, ही अशी हळूहळू धीम्या गतीनं ब्रेकच्या खाली जाते आणि असा ब्रेक दाबला की हा बॉटलवरती ब्रेक लागतो, लक्षात घ्या तुम्ही. आणि ॲक्सिडेंटचं एक मुख्य कारण असू शकतं, लक्षात घ्या तुम्ही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ही बॉटल जी आहे ना ती उचलायची आहे. ही बॉटल उचलली, गाडीचा बॅक साईडचा दरवाजा आपण उघडलेला आहे, ती इथे ठेवूया अशी आणि दरवाजा लावूया.
आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय अजून एक मुद्दा मी इथे उपस्थित करतो की गाडीमध्ये असा मॅट टाकलेला आहे, लक्षात घ्या तुम्ही बघा की हे मॅट सुद्धा जरा जाड आहे आणि जाड मॅट असल्यामुळं ह्याच्यावरती क्लच दाबू नका. ह्याच्यावरती जर क्लच दाबला तर क्लच प्लेट जाण्याची शक्यता असते किंवा क्लच फेल होतो, तिथूनच गाडी क्रेनच्या साहाय्याने शोरूमला आणावी लागते, लक्षात घ्या तुम्ही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या लोकांना गाडी यायला लागलेली आहे, ज्यांना 1 वर्ष झालेलं आहे किंवा 2 वर्ष होत आहेत, गाडी परफेक्ट चालवत आहेत हायवे रोडला, मग ते हवेत उडायला चालू करतात. बघा, लक्षात घ्या तुम्ही. तर मित्रांनो, असं करू नका. गाडी जेव्हा पण तुम्ही हायवे रोडवरनं चालवता त्यावेळेस ना मोबाईलवरती लक्ष देऊ नका, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर काही जण दारू पिऊन गाडी चालवतात आणि ते पण 120च्या 130च्या स्पीडनं गाडी चालवतात, तर एवढा स्पीड हा चुकीचा आहे. किंवा एखादा ट्रॅफिक पोलीस आपल्याला फाईन करेल बाबा, गाडीचे टायर.